छायाचित्रकारांना एक वेगळं व्यासपीठ मिळावं यासाठी ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने छायाचित्र प्रदर्शन आणि छायाचित्र स्पर्धेचे आयोजन राष्ट्रीय स्तरावर करण्यात आलं असून ठाण्यातील बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय स्तरावरील छायाचित्रकारांनी व्यासपीठ मिळावं त्याप्रमाणे ठाणेकर नागरिकांना देशभरातील छायाचित्रकारांचे कला छायाचित्रकारांची कला पाहता यावी यासाठी या संपूर्ण प्रदेश प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रदर्शनाचे आयोजक ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे आणि छायाचित्रकार विभव विरवटकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहुयात.
संपूर्ण जग आपण डोळ्याने पाहत असतो, मात्र हेच जग ज्यावेळेस छायाचित्रकाराच्या लेन्समधून पाहिलं जातं तर ते किती सुंदर असतं. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून भरवण्यात आलेल्या प्रदर्शनातील छायाचित्र. आपण सध्या त्याच प्रदर्शनामध्ये आहोत आणि चित्रकारांनी छायाचित्रकारांनी काढलेल्या या सुंदर छायाचित्रणांचं स्पर्धा आणि छायाचित्रण प्रदर्शन देखील याच ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंदजी कांबळे आहेत. सर, काय नेमका उद्देश होता आणि कशा प्रकारे या प्रदर्शनाला प्रतिसाद जो आहे तो नागरिकांचा?
म्हणजे या पाठीमागे उद्देश एवढाच आहे की आमच्या ठाणे शहरातले किंवा जिल्ह्यातले जे पत्रकार आहेत त्यांना इतर भागातले जे पत्रकार आहेत, फोटोग्राफर्स आहेत, ते त्यांची कला कसे जोपासतात, ते कसे त्यांच्या स्किल वापरतात, ह्या त्याचं स्किलचं ज्ञान आमच्या लोक मुलांना व्हावं, आमच्या फोटोग्राफर्सला व्हावं, या उद्देशाने हा हे फोटो एक्झिबिशन बस भरवण्यात आलेलं आहे. आणि ह्या एक्झिबिशनला फोटोग्राफर्सनी प्रचंड प्रतिसाद दिला आहे. जवळजवळ पंचवीस ते सव्वीस हजार एंट्रीज आल्या होत्या. त्यामधून आम्ही सिलेक्टेड जे आमचे ज्युरी होते त्यांनी जे सिलेक्ट फोटो केलेत त्यांना आम्ही या प्रदर्शनामध्ये ठेवलेलं आहे. आणि यामध्ये आम्ही विशेषतः असं आहे की आमचे जे ठाण्यातले पत्रकार आहेत त्यांचे देखील फोटो आम्ही लावलेले आहेत आणि ते बी त्यांनी चांगले काढलेत, ते पण कमी नाही आहेत. देश पातळीवर ज्या जे जसे फोटोग्राफर फोटो काढतात तसे आमचे ठाण्यातले फोटोग्राफर देखील फोटो काढतात आणि त्यांचं देखील प्रदर्शन आहे. तर ठाणेकर नागरिकांनी आज पहिला दिवस, आज सकाळी उद्घाटन झालेलं आहे. ह्या पुढचे वीस तारखेपर्यंत हे प्रदर्शन आहे. ठाणेकरांनी मागच्या वर्षी प्रचंड प्रतिसाद दिला होता, यावर्षी देखील ठाणेकरांनी प्रचंड प्रतिसाद द्यावा असं मी त्यांना आवाहन करतो.
नक्कीच नक्कीच छायाचित्रकाराच्या एकूण आपण जर काम पाहिलं तर नेहमी फोटोग्राफीमध्ये व्यस्त असणारे हे जे छायाचित्रकार आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने ठाणे महापालिकेने केलेलं आहे. सर, छायाचित्रकार म्हणून काय वाटतं, नेमकं या प्रदर्शनातून नेमकं छायाचित्रकारांना काय स्फूर्ती मिळते?
एकंदरीतच तुम्ही आता बघायला गेलं तर अखंड भारतामध्ये, महाराष्ट्रात सुद्धा छायाचित्र स्पर्धा भरवणं फार कमी झालेलं आहे. म्हणून त्या छायाचित्रकारांना एक एक ऊर्जा मिळावी ह्याच्यासाठी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. एकंदरीतच ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने ही राष्ट्रीय स्तरावरती ही जी स्पर्धा जी आहे आणि ती स्पर्धा घेतल्यानंतर त्याचे निवडक जे छायाचित्र आहेत ते निवडक छायाचित्रांचं प्रदर्शन आपण या बाळासाहेब ठाकरे स्मारक इथे आयोजित केलेलं आहे. आणि या स्पर्धेमध्ये आपण बघितलं तर जवळजवळ राष्ट्रीय पातळीतून एक कमीत कमी सत आठ ते नऊ हजार फोटोज जे आहेत हे राष्ट्रीय नॅशनली आपल्याला मिळाले होते. आणि त्याच्यातून सुद्धा एक दुसरे जे मोबाईल आता नवीन कॅटेगरी आहे की बाबा मोबाईलमध्ये जास्त करून फोटो काढतात, तर त्या लोकांसाठी पण आपण एक त्यांना सुद्धा एक ऊर्जा मिळावी, त्यांनी सुद्धा या स्पर्धेत भाग घ्यावं म्हणून सुद्धा आपण एक रिफ्लेक्शन त्यांना टॉपिक देऊन आपण एक स्पर्धा भरवली होती. त्या मोबाईल कॅटेगरीसाठी सुद्धा आपल्याला दीड दोन हजार एंट्रीज आम्हाला मिळाल्या या ह्याच्यामध्ये. म्हणजे ह्याच्यातूनच आपल्याला कळतं की आपली जी तरुण पिढी आहे, आपले जे नवीन होतकरू छायाचित्रकार आहे ते उत्स्फूर्त आहेत, म्हणजे त्यांना सहभाग घ्यायचा आहे अशा स्पर्धेमध्ये. म्हणून हे व्यासपीठ हे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने आम्ही गेल्या वर्षी सुद्धा हे कर घेतलं होतं आणि या वर्षी सुद्धा हे प्रदर्शन भरवण्याचं आम्ही हे केलं. पण मी सर्व नागरिकांना एक आवाहन करेन की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना येऊन हे प्रदर्शन नक्की पहा.